जत तालुका संख्येतील श्री गुरुबसव विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेजमध्ये आषाढी यात्रेनिमित्त आषाढी पालखी सोहळा पार पडला. शाळेमध्ये हरिनामाचा गजर होता. शाळेतील विद्यार्थी धोतर टोपी असा पोशाख परिधान करून बालवारकरी टाळ चिपळ्या मृदुंगाच्या ठेक्यावर हरिनामाचा गजर करताना दिसत आहेत. दिंड्या पताका यासह शाळेच्या परिसरातील गावातून प्रदक्षिणा घातली तर अनेक विद्यार्थी विठ्ठल व रखुमाईच्या वेशात होते. एकूणच वारकरी संप्रदायाच्या नियमानुसार सर्व कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. जत तालुका संख्येते श्री गुरुबसव विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेजमध्ये पालखी दिंडी बालदिंडी सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीस पालखीचे पूजन मुख्याध्यापिका कविता किरण पाटील, श्री शिवलिंगेश्वर शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष किरण पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. श्री गुरुबसव विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेजपासून बसवेश्वर चौक, शिवाजी चौक, लायव्वा देवी मंदिरपर्यंत पालखी दिंडी काढण्यात आली. शाळेमध्ये हरिनामाचा गजर होता. शाळेतील विद्यार्थी धोतर टोपी असा पोशाख परिधान करून बालवारकरी टाळ चिपळ्या मृदुंगाच्या ठेक्यावर हरिनामाचा गजर करत विद्यार्थी, शिक्षक, पालक वर्ग आदींनी भाग घेऊन आषाढी पालखी सोहळा पार पडला. यावेळी संस्थेचे कार्याध्यक्ष किरण पाटील, मुख्याध्यापिका कविता पाटील, प्राध्यापक RB Patil, Tammu Bageli, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक बहुसंख्येने उपस्थित होते.
Ring ring.